नमस्कार मैत्रिणींनो, मराठमोळा साज या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी ज्या नवीन नवीन डिझाईन मंगळसूत्राच्या बनवत आहे, आज तुमच्याशी मी ते शेअर करणार आहेत. तर आजची ही माझी पहिलीच ऑर्डर आहे आणि तीही एकाच कंपनीमधील एका स्टाफच्या सर्व मैत्रिणींनी मिळून मला ही ऑर्डर दिलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते ती मला तुम्ही नक्की सांगा. मी आता जो तुम्हाला सेट सांगितला त्याच्यानंतरचा हा आहे मयूर सेट, छानसा असा सध्या Trending ला असणारा मयूर सेट. त्याचे कानातले अगदी सुंदर असे बनतात. खूप Trending ला असलेला हा सेट आहे मैत्रिणींनो. अगदी कोणत्याही साडीवरती, काठपदर साडी असू देत किंवा कोणतीही पैठणी साडी असू देत, त्याच्यावरती छान असं उठून दिसणारा हा सेट आहे. असे अनेक प्रकारचे सेट आपण बनवलेले आहेत. तसाच हा आहे मोती आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन असं बनवून आपण हा सेट बनवला आहे. मला तर पर्सनली हा सेट खूप आवडतो. मी स्वतःसाठी सुद्धा असा एक सेट बनवला आहे. त्याच्या कानात त्याचे कानातले सुद्धा खूप सुंदर असे दिसतात. ते खूप छान असे वाटतात. कोणत्याही साडीवरती असे उठून दिसणारे, अगदी कुणालाही आवडतील असे इयरिंग्ज याचे बनलेले आहेत. त्यानंतर आपण जो बनवला आहे तो सिंगल असा शॉर्टमध्ये शॉर्ट मंगळसूत्र सेट, की छानसं असं कुंदन वापरून आपण त्याला बनवलेलं आहे. खूप छान साडीवर तसेच ड्रेसवर उठून दिसेल असा हा सेट आहे. यासोबत येणार आहेत त्याचे सुंदर असे कानातले छोटेसे कुडी टाईप बनवलेले आहेत. अगदी आपण डेलीच्या आपल्या कोणत्याही ड्रेसवरती सुद्धा हे मॅच होतील असे सुंदर असे हे कानातले आहेत. त्यानंतर आपण बनवला आहे तो पारिजातक मंगळसूत्र सेट. पारिजातक मंगळसूत्र सेट सध्या खूप Trending ला आहे आणि कोणत्याही साडीवरती अगदी उठून दिसेल असा हा सेट आहे. या सेटची मला खूप डिमांड होती आणि याचे सेम असे सात सेट मी बनवलेले आहेत. एकाच मैत्रिणींचे आहेत ते, अगदी जवळच्याच मैत्रिणींना सेम सेम हवे होते. याचे अगदी कानातले आपण बघितले तर खूप असे सुंदर असे दिसतात ते आणि घातल्यावरती तर खूप छान वाटतं ते. यानंतर नेक्स्ट जो आपण मंगळसूत्र बनवलेलं आहे ते म्हणजे आहे की Trending चं आपलं कमळ मंगळसूत्र सेट. हे शॉर्टमध्ये तुम्हाला मिळेल बघायला. त्याच्यासोबत जे इयरिंग्स आहेत ते पण अगदी खूप सुंदर असे बनलेले आहेत.
सेट बनवलेला आहे. त्याचे इयरिंगसुद्धा आपण त्यासोबत बनवलेले आहेत. खूप छान असा वाटणारा, डेलीच्या आउटफिट्सवरती छान उठून दिसेल असा, साडी असू देत किंवा ड्रेस, दोन्हींवरतीही मॅच होईल असा हा सेट बनलेला आहे. खूपच छान, मला तर खूप आवडला. जेव्हा आपण एखादी सेट बनवतो आणि तो छान असा दिसायला लागतो तेव्हा आपल्यालाही त्याचं समाधान असतं की आपण काहीतरी बनवत आहोत. यानंतर दुसरे फक्त इयरिंग्स बनवायचे होते, तर ते आहेत कमळचे. तर हे अगदी सुंदर असे बनलेले आहे ते कमळचे इयरिंग्स, अगदी छान असे बनलेले आहे ते. तुम्हालाही नक्कीच आवडले असेल हे इयरिंग्स. सुंदर असे हे कमळचे इयरिंग्स तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडले का हे इयरिंग्स? अगदी छान असे बनलेले आहेत. त्यानंतर आपण बनवली आहे ती म्हणजे अशी सुंदर अशी नथ पॅटर्न आपण बनवलेला आहे. अगदी लग्न समारंभामध्ये उठून दिसेल अशी ठसठशीत छानशी ही नथ आपण बनवलेली आहे. त्याचबरोबर आपण अगदी कार्यक्रमाला शोभून दिसेल अशी अशी छानशी अशी नथ बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती छान बनली आहे. मला तर खूप आवडली ही नथ. मैत्रिणींनो, तुम्हालाही आवडली का मला नक्की कमेंट्स करून सांगा. असं असे आपण वेगवेगळ्या डिझाईनचे नथ बघितले आहेत आज. ही अशी छोटीशी परंतु छान अशी रेड ग्रीन कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेली ही छोटीशी अशी नथ खूप छान दिसते. असेच वेगवेगळ्या प्रकारचे आपण सेट इथे बनवलेले आहे. ते अगदी प्रत्येकाच्या चॉईसनुसार आपण बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला यातील कुठला सेट आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. याच प्रकारे मी अजून नवीन नवीन स्टॉक घेऊन येणार आहे, त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. म्हणजे जे नवीन मी डिझाईन्स तुम्हाला शेअर करेल ते तुम्हाला बघायला मिळतील. Thank you, धन्यवाद फ्रेंड्स.